काल सांगलीमध्ये शर्वरी कुलकर्णी या महाविद्यालयीन युवतीचा अपघातामध्ये मृत्यू झाला. तिच्या अपघातानंतर हा अपघात एकतर्फी अतिक्रमणामुळे झाल्याचा नागरिकांचा आरोप होताना दिसत आहे. रस्त्याच्या बाजूचे अतिक्रमण आणि गाड्यांवर कारवाई व्हावी अशी नागरिकांच्या मधून मागणीचा जोर वाढत आहे. सांगलीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावर काल शर्वरी कुलकर्णी या महाविद्यालयीन युवतीचा अपघातात मृत्यू झाला. या अपघातात जरी एस टीला जबाबदार पकडले जात असले तरी डाव्या बाजूला गाडेधारकांचा रस्त्यावर केलेले अतिक्रमण आणि गॅरेजधारकांनी रस्त्यावर मांडलेल्या गाड्या याही तितक्याच जबाबदार आहेत. त्यामुळे रस्त्यावर गाड्या लावून आपला व्यवसाय करणारे गॅरेज चालकांना वाहतूक शाखा, महापालिका यांनी कठोर भूमिका घेऊन त्यांच्यावर कारवाई करणे हे आवश्यक आहे. आज स्थानिक नागरिकांनी वाहतूक शाखा आणि महापालिका यांच्या माध्यमातून या रोडवर बेकायदा रस्त्यावर पार्क केलेल्या वाहनांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. याचबरोबर महापालिकेने आपल्या अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून या रो मार्गावरील सर्व बोर्ड, व्यावसायिक स्टँड आणि अन्य साहित्य उचलत कारवाईचा झटका दिलेला आहे. मात्र या रोडवर रस्त्यावर सुरू असणाऱ्या गॅरेज चालकांच्या व्यवसायावर कायमस्वरूपी तोडगा काढून अशा वाहनांवर कारवाई केली पाहिजे असे मत नागरिकांचे आहे.
काल बस स्टँड रोड बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावरील झालेली घटना, एका निष्पाप मुलगीचा जीव गेलेला आहे.
हा मुख्य मार्ग असल्यामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची वर्दळ आहे.
ते जीव जीव जाण्याचं कारण म्हणजे हे थांबलेलं सगळं ट्रॉफिक ट्रॉफिक आणि ह्या लागलेल्या सगळ्या गाड्या.
त्यामुळे या रस्ता दोन्ही बाजूने मोकळा राहिला पाहिजे, नाहीतर आणखीन एखाद्या नागरिकाला या अतिक्रमणाचा बळी पडावे लागणार आहे, अशी मागणी स्थानिक नागरिक अमित भोसले यांनी केलेली आहे.
काल आम्ही असं बघितलं की मुलगी अक्षरशः त्या चाकीखाली जाऊन थडफडून मेलेली आहे. तर इथून पुढे मी प्रशासनाला एकच सांगाय सांगायचं मला की या या ठिकाणी जे अतिक्रमण आहे ते लवकरात लवकर काढून घ्यावं आणि रोजच्या रोज ट्रॅफिक आपली गाडी असते जे क्रेन, त्या गाड्या जर ट्रॉफिकला लावल्या असल्या तर त्या उचलून न्याव्या, एवढीच मी विनंती करतो. नाहीतर प्रशासनाने जर या गोष्टीवर लक्ष दिलं नाही तर आम्ही सगळे नागरिक मिळून या प्रशासनाचा आणि या बळी जाण्याचा नाही काय तर आम्ही उपाय करणार आणि आम्ही स्वतःहून सगळेजण मुले म्हणा आमच्या सगळे नागरिक या रस्त्यावर आणि आंदोलन करणार.